गुणाच्या आधारे विजयी विजय सुरडे नाशिक जिल्हा रेड आणि अमित सुळ सोलापूर ब्ल्यू.
लाख मोलाची ठेव, पुण्याचं कार्य, महान कार्य प्रमोद नाना भानगिरेंना केलंय. कारण हे फिक्स्ड डिपॉझिट आहे. केलेलं कार्य पहा, आपल्या जीवनातलं एक महान कार्य प्रमोद नाना आयोजकांनी केलंय.
कुमार शेलार कोल्हापूर तांबडीपट्टी आणि संदीप लटके अहमदनगर तयार राहायचं.
हे फिक्स्ड डिपॉझिट आहे, याला तोड नाही. आणि म्हणून सर्व पैलवान मंडळींच्या वतीनं खरोखर प्रमोद नाना आपल्याला धन्यवाद. कुस्ती क्षेत्र वाढवण्यासाठी आपण जे कार्य केलंय. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये निखिल कदम पैलवान विजयी, निलेश मोहिते नगर लालपट्टी पहिला पुकार, आदित्य अर्जुन
सेना केसरी स्पर्धेचा शुभारंभ पुणे मनपाचे उपायुक्त आदरणीय माधवजी जगताप साहेब यांच्या शुभ हस्ते झाला.
पट्ट्या बांधाना पैलवान आहेत का पट्ट्या तिकडे?
त्यांचं स्वागत या ठिकाणी राजू तात्या भानगिरे, सन्माननीय राजू शेठ जरांडे आणि दीपकजी कणसे यांना विनंती आहे. उपायुक्त माधवजी जगताप साहेबांचं आपण या ठिकाणी स्वागत करायचं आहे. आणि मल्ल सम्राट पैलवान अमोलजी बराटे यांची सन्माननीय उपस्थिती, यांचं स्वागत योगेश सातव, विकासजी भुजबळ आणि विकास शेठ शेवाळे आणि जहीर भाईजान शेख यांना विनंती आहे. मल्ल सम्राट पैलवान अमोलजी बराटे साहेबांचं आपण या ठिकाणी स्वागत करायचं आहे. जगताप साहेबांचं स्वागत मोठ्या दिमाखात या ठिकाणी होत आहे. आदरणीय मल्ल सम्राट पैलवान अमोलजी बराटे यांचा सन्मान होतोय. आणि राष्ट्रीय खेळाडू आदरणीय प्रमोदजी पारखे साहेबांचं स्वागत या ठिकाणी कपिलजी काळे
सुंदर गदेलोट मारण्याचा प्रयत्न ब्ल्यूचा, तिथंच कोंदे एक चक.
घेतो, संतोषजी जाधव आणि अभिदादा भानगिरे यांना विनंती आहे. राष्ट्रीय खेळाडू
सुंदर परत भारंदाज,
प्रमोदजी पारखे यांचं आपण या ठिकाणी स्वागत करायचं आहे.
परत उलट्या बाजूला भारंदाज आणि परत उलटा बाजूला
शिवसेना उपशहर प्रमुख संजयजी डोंगरे साहेब
आणि परत मारण्याचा प्रयत्न, परंतु काही घडू शकेल.
यांचं स्वागत या ठिकाणी
पहा,
संदीप बाबा घुले यांना विनंती आहे.
कभी कभी ऐसा होता है, कभी खुशी कभी गम चलता रहेगा. आणि कुस्ती बाय फॉल, डोळ्याचं पारणं फेडणारी कुस्ती पाहायला मिळाली.
संदीप बाबा घुले यांना विनंती आहे. उपशहर प्रमुख संजय डोंगरे यांचं स्वागत आपण या ठिकाणी करायचं आहे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये विजय सुरडे नाशिक जिल्हा हे पैलवान विजयी.
उप आयुक्त.